ज्योतिर्लिंग प्रसन्न गोंडोली आयोजित कैलासवासी वसंत स्मृती चषक दोन हजार चोवीस हे पर्व आपण पाहतोय. एक महत्त्वपूर्ण मॅच.
चेक या ठिकाणी आपण जाऊया. प्लेअर ऑफ the match हे पारितोषिक या. चला भरत या आणि सचिन आपल्याला देखील निमंत्रण आहे, हे डेडिकेशन आहे आपल्यासाठी. Sachin come on the stage. पहा मित्राने मित्राला मारलेली हाक आहे. सचिन आपण लगेचच या. भरत चांगला खेळ राहिला आपला आजच्या दिवसामध्ये, वेल परफॉर्मन्स राहिलाय. फार सुंदर अष्टपैलू खेळाडू आपण म्हणून पाहिले गेलेत. एक चांगला नॉक आपल्या माध्यमातून पाहायला मिळाला. आपल्याला खूप खूप शुभेच्छा असतील. मात्र सचिन मित्रांनो, जेव्हा लोक त्रास देतात ना त्यावेळी मात्र तुम्ही चमकता आणि चमकल्यानंतर तुम्हाला काच नाही तर हिरा म्हटलं आता. आज पहा सचिन हा फलंदाज नाही तर गोलंदाज आहे आणि त्याने मात्र या स्पर्धेमध्ये हॅट्रिक मिळवणारा हॅट्रिक गोलंदाज आपल्याला पाहायला मिळाला आणि हे डेडिकेशन आहे भरत या खेळाडूकडून सचिनसाठी. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत मित्रांनो. सचिन याच्या गोलंदाजीवरती थोडासा आक्षेप पाहायला मिळाला, मात्र त्यांनी करून दाखवलंय. करून दाखवत असताना स्वतःला सिद्ध केलंय. मित्रा सिद्ध केलंयस ना तर येणाऱ्या काळामध्ये प्रसिद्ध देखील होशील, यामध्ये दुमत नाहीये. जाऊया कॉमेंट्री बॉक्समध्ये पुन्हा एकदा तेजस कदम.
धन्यवाद. तर महत्त्वपूर्ण मॅच आपण पाहतोय. एका बाजूला महाराजा स्पोर्ट्स जांभूर विरुद्ध दुसऱ्या बाजूला ज्योतिर्लिंग क्रिकेट क्लब आमेने अशी मॅच आपण पाहतोय. अचूक टप्प्याची गोलंदाजी करणं खूप महत्वाचं आहे. पहिल्या चेंडूवरती षटकार आलाय आणि त्यानंतर पाहिलं गेलं तर निर्धाव चेंडू येतोय. कमबॅक डिलिव्हरी यावेळेस होताना पाहायला मिळते आणि त्यानंतर चांगल्या टप्प्यावरती गोलंदाजी होणं महत्वाचं आहे. अचूकता न चुकता या गोलंदाजीमध्ये येणाऱ्या काळामध्ये पाहायला मिळेल का? सुरुवात कुठेतरी दमदार होताना पाहायला मिळेल. ऋतिकच्या बॅटमधून यावेळेस षटकार आल्यानंतर त्यानंतर फलंदाज कुठेतरी बाद होताना पाहायला मिळतोय. टीट फॉर टॅट हे प्रत्युत्तर देताना पाहायला मिळतोय गोलंदाज, जिथे मात्र कमबॅक डिलिव्हरी जो महत्वाचा खेळाडू होता तो मात्र महत्वपूर्ण मॅच मध्ये पहिल्या दोन चेंडूवरती खेळपट्टीच्या बाहेर जाताना पाहायला मिळतोय. जिथे मात्र पहिल्या चेंडूवरती षटकार आणि दुसऱ्या चेंडूवरती फलंदाज बाद हे समीकरण आपल्याला पाहायला मिळतंय. त्याची जागा भरून काढण्यासाठी एक नवीन खेळाडू या खेळपट्टीवरती येताना पाहायला मिळेल. सूरज जिथे मात्र कशा पद्धतीने पुढे घेऊन जाईल मॅच. यावेळी चांगला स्ट्रोक पाहायला होतोय. सरळ बॅटने खेळा, चेंडू खाली टप्पा टप्पा चेंडू पडेल तोपर्यंत क्षेत्ररक्षक आहे आणि चांगली रनिंग बिटवीन the wicket पाहायला मिळते. जिथे मात्र चित्त्याच्या चालीने वाऱ्याच्या वेगाने या दोन धावा घेतल्या जात आहेत. चांगली रनिंग बिटवीन the wicket, पहिल्या चेंडूवरती प्रहार केला जातोय दोनशेच्या स्ट्राईक रेटने. यावेळेस मात्र बॅटिंग करत असताना पाहिलं होतंय. यावेळेस पाहिलं गेलं तर लेट कट केला जातोय. स्क्वेअर कट करण्याचा प्रयत्न होता. बॅकवर्ड पॉईंट रिजन मध्ये एकच धाव या चेंडूवरती येताना पाहायला मिळेल. धावसंख्येचा विचार केला तर धावसंख्या नऊ या आकड्यावरती जाऊन पोहोचेल. चार चेंडूंचा खेळ आतापर्यंत झालाय. शेवटचे महत्वाचे दोन चेंडू.
पॉवर प्लेच्या षटकातील हलक्या हाताने टोलवला जातोय. यावेळेस लेट कट, फक्त चेंडूला दिशा आणि सन्मान देण्याचा प्रयत्न. पाच चेंडूंचा खेळ झालाय आणि यावेळेस मात्र धावसंख्या एक गडी बाद दहा या आकड्यावरती. शेवटचा महत्वाचा निर्णायक चेंडू यावेळेस पॉवर प्लेच्या षटकातील पाहायला मिळेल. यावेळेस शॉर्ट आर्म पुल करण्याचा प्रयत्न, हाफ ट्रॅकर होता, यावेळेस ट्रॅप रचला होता. चांगल्या टप्प्यावरती चेंडू पडतोय आणि त्यानंतर यष्टीरक्षकाच्या हातामध्ये ट्रॅव्हल झाला. डॉट बॉलची सांगता होते आणि पहिला षटकाचा खेळ संपुष्टात आल्यानंतर धावसंख्या क्रमांक दहा या आकड्यावरती, जिथे मात्र सूरज वैयक्तिक चार आणि ऋतिक पाहायला गेलं तर सहा या आकड्यावर. येस, केक कटिंग कार्यक्रम इथे मात्र केला जातोय. कैलासवासी वसंत स्मृती चषक दोन हजार चार मध्ये तर चोवीस मध्ये आपण पाहतोय. तर यावेळेस पहा, विनंती असेल कॅमेरामॅन व्यासपीठाच्या दिशेने पडल्यानंतर डॉट बॉल येताना पाहायला मिळतोय. पाहायला गेलं तर व्यासपीठावरती वाढदिवस साजरा केला जातोय मान्यवरांचा. त्यानंतर जाऊया मॅचच्या दिशेने, जिथे मात्र पाहायला गेलं तर आतापर्यंतचे दुसऱ्या षटकातील दोन चेंडू झालेत. दोन चेंडूमध्ये पाहायला गेलं तर दोन धावा आलेत. आता मात्र निर्धाव चेंडू त्यांना पाहायला मिळाला. त्यानंतर गॅपमधून चेंडू ट्रॅव्हल होतोय, दोन टप्पा चेंडू पकडला जातोय. चांगलं क्षेत्ररक्षण, एक धाव पूर्ण, दुसरीचा प्रयत्न बॅकवर्ड पॉईंटच्या दिशेवरून फटका खेळण्याचा प्रयत्न होता, परंतु यावेळेस बॅकअप होतं, नाहीतर यावेळेस अतिरिक्त धाव या चेंडूवरती येताना पाहायला मिळाली असती. चांगली रनिंग बिटवीन the wicket, या दोन धावांनी धावसंख्येचा वेग वाढवताना पाहायला मिळतो. धावफलक पुढे जाईल. यावेळी चांगला स्ट्रोक खेळला जातोय, चांगलं क्षेत्ररक्षण करण्याचा प्रयत्न, फेकी होईपर्यंत एक धाव यावेळेस पूर्ण होताना पाहायला मिळेल. चांगलं क्षेत्ररक्षण करण्याचा प्रयत्न होतोय. धावसंख्या एक एकने पुढे घेऊन जाऊन धावसंख्या पुढे जाताना पाहायला मिळते. पंधरा या आकड्यावरती धावसंख्या जाऊन पोहोचेल. म्हणजे ते मात्र पाहायला गेलं तर स्ट्रायकिंग एंडला सूरज पाहायला मिळतोय. चांगल्या टप्प्यावरती चेंडू ट्रॅव्हल होताना विशालचा आपल्याला पाहायला मिळतोय.
मोठा स्ट्रोक खेळण्याचा प्रयत्न, चेंडू खूप वेळ हवेत आहे, चेंडू खाली क्षेत्ररक्षक येतोय, चुकी होते आणि ही चुकी येणाऱ्या काळामध्ये दुखी करू शकते, कारण की एक चुकी तुम्हाला दुखी करते. आणि यावेळेस मात्र पाहायला गेलं तर एक महत्वपूर्ण खेळाडू जो मात्र या खेळपट्टीवरती फलंदाज बाद झाला असता तो मात्र आता ह्या खेळपट्टीवरती शेवटपर्यंत थांबताना पाहायला मिळू शकतो, कारण की यावेळेस किरणने खूप मोठी चुकी केली आणि त्या चुकीचं रूपांतर केवढ्या येणाऱ्या काळामध्ये धावफलकाचं रूपांतर कसं होईल. यावेळेस पहा पुन्हा एकदा मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न होता, डिक्लर झोन मध्ये चेंडू विसावताना पाहायला मिळेल. एका एका धावेचं समीकरण यावेळेस मात्र पाहायला मिळेल. षटक समाप्तीचा इशारा होतोय पंचांकडून, तोपर्यंत दोन षटक समाप्तीनंतर धावसंख्या अठरा या आकड्यावरती जाऊन पोहोचते, जिथे मात्र पहिल्या षटकामध्ये दहा धावा आणि दुसऱ्या षटकामध्ये आठ, दोन षटक समाप्तीनंतर एक गडी बाद अठरा धावा असं समीकरण आपल्याला पाहायला मिळतंय. आणि त्यानंतर महत्वपूर्ण षटक जिथे मात्र येणाऱ्या काळामध्ये पाहिलं गेलं तर शेवटचे सहा चेंडू कशा पद्धतीने पाहिलं गेलं तर टार्गेट सेट केलं जाईल. टार्गेट सेटर करणारी ओव्हर आपल्याला पाहायला मिळते. ज्या षटकाला स्लॉग ओव्हरचं निर्णायक महत्वाचं डिसायडर ओव्हर म्हणून ओळखलं जाणारं षटक पाहिलं जातं, ते षटक घेऊन येतोय गोलंदाज क्रमांक तीन, तिसऱ्या क्रमांकाचा गोलंदाज मिस्टर संजय. यावेळेस पहा पुढे येऊन खेळलाय, स्टेप आउट झालाय, परंतु खेळपट्टीच्या बाहेर स्टेप आउट करावं लागेल. यावेळेस मात्र पुढे आला आणि जसा पुढे आला तसा मात्र खेळपट्टीच्या बाहेर येताना पाहायला मिळतोय. बाट स्विंग होते, परंतु यावेळेस पाहायला गेलं तर चुकी होताना पाहायला मिळते. मिस टायमिंग, मिसअंडरस्टँडिंग, यावेळेस बाट आणि बॉलचा संपर्क प्रॉपर कनेक्शन होत नाही आणि त्यानंतर मात्र जेव्हा संपर्क होत नाही तेव्हा मात्र संपर्क तुटताना पाहायला मिळतो आणि यावेळेस मात्र संपर्क फलंदाजाचा खेळपट्टीशी तुटलाय. नवीन खेळाडू यावेळेस खेळपट्टीवरती येताना पाहायला मिळतोय. काशीनाथ यावेळेस पहा स्ट्रायकिंग एंडला पाहायला मिळेल, जो मात्र नवीन बॅटर पहिला चेंडू फेस करताना पाहायला मिळेल. A N P live ही स्पर्धा आपण पाहतोय, जिथे मात्र पाहिलं गेलं तर कैलासवासी वसंत स्मृती चषक दोन हजार चोवीस हे पर्व आपण पाहतोय. यावेळेस पाहत चेंडूला यावेळेस पूर्णपणे चेंडू खाली क्षेत्ररक्षक आहे बॅकवर्ड पॉइंट रिजन मध्ये चेंडू खूप वेळ हवेत आहे, फक्त चेंडूला दिशा दाखवण्याचा प्रयत्न होता. थर्टी एट सर्कलच्या बाहेर बॅकवर्ड पॉइंटच्या डोक्यावरून मारण्याचा प्रयत्न होता, तो प्रयत्न यशस्वी देखील झाला, परंतु तोपर्यंत बॅकवर्ड पॉइंटचा क्षेत्ररक्षक चेंडूच्या खाली येताना पाहायला मिळतोय आणि त्यानंतर फलंदाज बाद.
तर उपस्थित मान्यवर माननीय सन्मान्य श्री अनिकेतजी तेजूरकर साहेब तसेच आदित्यजी जाधव साहेब, रितेश सिंग साहेब यांचा सन्मान आमच्या प्रमुख व्यासपीठावरती करण्यात येईल आयोजकांच्या माध्यमातून. यावेळी चांगल्या टप्प्यावरती चेंडू पडला जातो. बॅकवर्ड स्क्वेअर लेग रिजन मध्ये क्षेत्ररक्षक आहे. पर्यंत एक धाव यावेळेस पूर्ण होताना पाहायला मिळेल. रितेश सिंग तसेच आदित्य जाधव साहेब, अनिकेतजी तेजूरकर साहेब यांचा सन्मान आमच्या प्रमुख व्यासपीठावरती करण्यात येतोय. मायेची उबदार शाल आणि प्रेमाचं प्रतीक पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सन्मान मात्र करण्यात येतो. यावेळेस पहा चांगला स्ट्रोक खेळला जातोय. मिडॉनचा क्षेत्ररक्षक चुकी करतो. त्यानंतर पाहायला गेलं काव कॉर्नर मधून फेकी होते. एक धाव पूर्ण होते, दुसरीचा प्रयत्न देखील यशस्वी होताना पाहायला मिळेल. चांगली रनिंग बिटवीन the wicket यावेळेस येताना पाहायला मिळत आहेत. तर दोन धावा अचूक टप्प्यावरती चेंडू पडला, परंतु त्यानंतर घेतलेल्या या दोन धावा वा. यावेळेस बॅट स्विंग होते परंतु चुकी होते, कारण की फॉलो थ्रू मध्ये पाहायला गेलं तर स्वतः गोलंदाज रनआउट करताना पाहायला मिळतोय. धावचीतच्या स्वरूपात महत्वपूर्ण फलंदाज या वेळेस खेळपट्टीच्या बाहेर. नितीन मात्र आता जबाबदारी घ्यावी लागेल, कारण सूरजला पाठवलाय खेळपट्टीच्या बाहेर. यावेळेस मात्र पुन्हा एकदा समीकरण बिघडलंय. यावेळेस होत्याच नव्हतं या मॅच मध्ये होताना पाहायला मिळतंय. जे महत्वपूर्ण विकेट या खेळपट्टीवरती पाहायला मिळाली होती ती मात्र विकेट खेळपट्टीच्या बाहेर जाताना पाहायला मिळते, जिथे मात्र नवीन खेळाडू संजय येताना पाहायला मिळेल. शॉर्ट पुल करण्याचा प्रयत्न होता. यावेळेस बॅकवर्ड स्क्वेअर लेगचा क्षेत्ररक्षक कॅच पकडण्यासाठी येतोय. शेवटपर्यंत नजर आणि त्या नजरेवरती पूर्णपणे नियंत्रण आणि त्यानंतर मात्र पाहायला गेलं तर महत्वपूर्ण खेळी समाप्त होते आणि यावेळेस मात्र संपुष्टात येते फलंदाज बाद आणि त्यानंतर मात्र पाहायला गेलं तर तीन षटकांचा खेळ संपुष्टात आल्यानंतर धावसंख्या एकवीस, बावीस धावांचं लक्षात ठेवण्यात आले. येणारे अठरा चेंडू आणि बावीस धावा. तर पुढील होणारी मॅच टॉससाठी या न्यू वारणा स्पोर्ट्स सोंडोली विरुद्ध भैरवनाथ स्पोर्ट्स थावडे. विनंती असेल दोन्ही कर्णधार, भैरवनाथ स्पोर्ट्स थावडे संघाचे कर्णधार तसेच न्यू वारणा स्पोर्ट्स सोंडोली दोन्ही कॅप्टन्स या टॉस का बॉस या व्यासपीठावरती टॉस केला जाईल मान्यवरांच्या शुभ हस्ते, जिथे मात्र इनिंग ब्रेक मध्ये टॉस केला जाईल. न्यू वारणा स्पोर्ट्स सोंडोली विरुद्ध भैरवनाथ स्पोर्ट्स थावडे.
तर तर मुटकेश्वर स्पोर्ट्स मुटकलवाडी विनंती असेल टॉससाठी या, नजर चुकीमुळे विनंती असेल माफ करा. मुटकेश्वर स्पोर्ट्स मुटकलवाडी संघ तसेच न्यू वॉर्नर स्पोर्ट्स सोंडोली दोन्ही कॅप्टन्स टॉससाठी यायचंय. प्रमुख मान्यवरांच्या शुभ हस्ते या मॅचचा केला जाईल टॉस. तर बावीस धावांचं लक्ष आहे. महाराजा स्पोर्ट्स जांभूर या संघाने एकवीस धावा धावफलकावरती लावण्यात आलेत आणि ज्योतिर्लिंग cricket क्लब आमेनी या संघासाठी बावीस धावांचं लक्ष ठेवण्यात आले, जिथे मात्र सात पूर्णांक तेहतीसचा रिक्वायर्ड रन रेट या मॅच मध्ये आपल्याला पाहायला मिळेल. दोन्ही कर्णधार विनंती असेल न्यू वारणा स्पोर्ट्स सोंडोली तर दुसऱ्या बाजूला मुटकेश्वर स्पोर्ट्स मुटकलवाडी संघ कर्णधार टॉससाठी या, विनंती असेल. तर न्यू वारणा स्पोर्ट्स सोंडोली संघ कर्णधार विनंती असेल, मुटकेश्वर स्पोर्ट्स मुटकलवाडी या संघाचा कर्णधार आलाय तर विनंती असेल न्यू वारणा स्पोर्ट्स सोंडोली आपला कर्णधार पाठवा, नाही तर पॅनलाइज केलं जाईल, कारण की महत्वपूर्ण दिवस आहे, अंतिमचा दिवस, वेळ आपल्याकडे खूप कमी आहे आणि त्यामुळेच वेळेवरती सामना खेळवायचा. टॉस इनिंग ब्रेक मध्ये केला जाईल. येस, मान्यवरांच्या शुभ हस्ते केला जातो टॉस. व्हाईट बॉल सुरुवात मात्र खराब होताना पाहायला मिळते. अतिरिक्त धावेचा समावेश धावसंख्येत वाढ होताना पाहायला मिळते. अतिरिक्त धाव, धावसंख्येत बदल, एक या आकड्यावरती धावसंख्या. व्हाईट बॉल आल्यानंतर या बेस हलक्यातून टोललं जातं. मिडॉनचा क्षेत्ररक्षक वेगवान गतीने फेकी करतोय. बेल्स रिमूव्ह होताना पाहायला मिळणार नाहीत, कारण चेंडू वेगवान गतीने फेकी केला होता. त्यानंतर गोलंदाज फेकी पकडेपर्यंत, बेल्स रिमूव्ह करेपर्यंत चेंडू हातातून निसटून खेळपट्टीला दान होताना पाहायला मिळाला आणि त्यानंतर एक धाव या चेंडूवरती येते, जिथे मात्र एक चेंडूच्या समाप्तीनंतर धावसंख्या दोन. हाफ ट्रॅकर यावेळेस गॅप मधून चेंडू ट्रॅव्हल होताना पाहायला मिळणार नाही. बॅकवर्ड पॉईंटचा क्षेत्ररक्षक थोडीशी चुकी करतोय, तोपर्यंत पाहिला गेलं तर पूर्णपणे धाव घेण्याचा प्रयत्न होतोय एक आणि त्यानंतर यशस्वी होते धाव. धावसंख्या जाऊन पोहोचेल तीन या आकड्यावरती.
यावेळी चांगल्या टप्प्यावरती चेंडू पडताना पाहायला मिळतोय. अचूक टप्प्यावरती चेंडू पडणं खूप महत्त्वपूर्ण आहे मॅच दरम्यान, कारण की पाहिलं गेलं तर येणाऱ्या काळामध्ये धावसंख्येचा विचार केला गेला तर बावीस या आकड्यावरती विजयासाठी धावसंख्या हवी आहे. अतिरिक्त धाव येताना पाहायला मिळत आहे, जिथे मात्र येणाऱ्या काळामध्ये कमीत कमी धावा डिपेंड करत असताना मात्र या अतिरिक्त धावा गोलंदाज कुठेतरी खर्च करतोय. येणाऱ्या काळामध्ये पराभवाचं कारण ठरू शकते. यावेळेस पहा, नितू येईपर्यंत एक धाव पूर्ण केली जाते, दुसरीचा देखील प्रयत्न होतोय, त्याच्या डोक्यावरून चेंडू जाण्याची शक्यता असू शकते, परंतु यावेळेस मात्र पाहिलं गेलं तर एक धाव पूर्ण केली जाते, दुसरीसाठी थांबवलं जाईल. तर मागील मॅचचा पराभूत झालेला संघ विनंती असेल आपण यायचं या स्पर्धेची आठवण भेट म्हणून तुम्हाला सन्मान चिन्ह दिलं जाईल. तर विनंती असेल मागील मॅचचा पराभूत झालेला संघ यावेळेस पहा, मिस टायमिंग स्ट्रोक, चेंडू खाली तीन क्षेत्ररक्षक आहेत, बॅकवर्ड पॉइंटचा क्षेत्ररक्षक कोणतीही चुकी करताना पाहिला यावेळेस मिळणार नाही आणि महत्वपूर्ण झेल पकडला जातोय आणि महत्वपूर्ण खेळाडूचा खेळ संपुष्टात येताना पाहायला मिळतोय. जिथे मात्र पाहायला गेलं तर पूर्णपणे ही मॅच बदलताना पाहायला मिळते. एका क्षणामध्ये पाहायला गेलं तर समीकरण झुकताना पाहायला मिळेल. शेवटचा चेंडू कशा पद्धतीने हाताळताना गोलंदाज पाहायला मिळेल, त्यावरती देखील मॅच टर्न होताना पाहायला मिळेल. मॅच टर्निंग पॉइंट यावेळेस मात्र विकेट मिळाले. नवीन खेळाडू हा स्ट्रायकिंग एंडला पाहायला मिळतोय. धावसंख्या सहा, अजून देखील येणाऱ्या काळामध्ये सोळा धावांची आवश्यकता आहे. बावीस धावांचं समीकरण या खेळपट्टीवरती पूर्ण करण्यासाठी टार्गेट सेट केलंय बावीस धावांचं आणि ते मात्र चेस करण्यासाठी ही जोडी या खेळपट्टीवरती पाहायला मिळेल. यावेळी सरळ बाटण्या खेळा चेंडू खाली क्षेत्ररक्षक, सुंदर असं क्षेत्ररक्षण होणं महत्वपूर्ण होतं. या चेंडूवरती ही धाव रोखणं गरजेचं होतं, कारण की एका एका धावेचं समीकरण खूप महत्वाचं आहे. सिंगल्स यावेळेस मात्र या खेळपट्टीवरती देणं कुठेतरी घातक ठरताना पाहायला मिळू शकतं, कारण की प्रेशर पूर्णपणे कमी होताना पाहायला मिळतंय यावेळेस सिंगलने. आणि यावेळेस धावसंख्या सात या आकड्यावरती, येणारे चेंडू असतील बारा आणि पंधरा धावांची आवश्यकता आहे. नवीन गोलंदाज सूरज येताना पाहायला मिळते. सूरजवरती जबाबदारी आहे, पूर्णपणे संघाची जबाबदारी घेऊन हा गोलंदाज बारा चेंडू पंधरा धावांची आवश्यकता असताना येताना पाहायला मिळतोय.
क्षेत्ररक्षण सजवताना पाहायला मिळतोय. जसं क्षेत्ररक्षण सजवलं त्या पद्धतीने जर गोलंदाजी झाली यावेळेस तर पूर्णपणे पराभवाच्या दिशेने वाटचाल करण्यासाठी सज्ज होताना पाहायला मिळेल. पूर्णपणे गोलंदाजी करत असताना कशा पद्धतीने गोलंदाजी करेल हे देखील पाहणं महत्त्वपूर्ण असेल, कारण की येणारे बारा चेंडू आणि पंधरा धावांची आवश्यकता. यावेळेस मोठा प्रहार केला जातोय. चेंडू खाली क्षेत्ररक्षक आहे, काय झेल पकडला जातोय. सुरुवात मात्र कुठेतरी खराब होताना पाहायला मिळते दुसऱ्या षटकामध्ये आणि संदीपला संधीची कुठेतरी सोनं करता आलेलं नाही आणि यावेळी संधी चुकताना पाहायला मिळते. अक्षय नवीन बॅटर या बेस खेळपट्टीवरती येताना पाहायला मिळेल, जिथे मात्र संदीप कुठेतरी करतोय चुकी आणि त्यानंतर त्याचा संघ देखील होताना पाहायला दुखी. यावेळेस यावेळेस पाहायला गेलं तर चांगल्या टप्प्यावरती चेंडू पडला जातोय. त्यानंतर पाहायला गेलं तर सूरज महत्वाची विकेट प्राप्त करतोय. अक्षय आता मात्र स्ट्रायकिंग एंडला नवीन बॅटर, ही मात्र एक जम्याची बाजू आपल्याला पाहायला मिळेल, कारण की आतापर्यंतचा खेळ पाहायला गेलं तर एक पूर्णांक एक चेंडूचा झालाय, दोन गडी बाद सात धावा आणि सूरज पहिल्या चेंडूवरती पहिली विकेट प्राप्त करतोय. यावेळेस देखील चांगली गोलंदाजी होताना पाहायला मिळते. लिडिंग एज चेंडू घेऊन जातोय बॅटची कडा, फलंदाज अक्षयला गोलंदाज सूरज चांगला शिकवून जातोय धडा. कडा आणि धडा याचं समीकरण आपल्याला पाहायला मिळतंय. आणि यावेळेस मात्र महत्वपूर्ण विकेट, जिथे मात्र दोन चेंडूवरती दोन विकेट्स प्राप्त होताना पाहायला मिळत आहेत. कॉट बिहाइंड the wicket, पूर्णपणे चेंडू घेऊन जातोय बॅटची बाहेरची कडा आणि यावेळेस मात्र यष्टीरक्षक कोणतीही चुकी करणार नाही. आणि त्यानंतर मात्र येणाऱ्या काळामध्ये थोडासा बॅकफुटला जाताना पाहायला मिळालं की काय, कारण सुरुवातीच्या दोन चेंडूवरती विकेट प्राप्त झाले, जिथे मात्र बारा पंधराचं समीकरण पाहायला मिळालं होतं तिथे मात्र दहा पंधराचं समीकरण आपल्याला पाहायला मिळतंय. आणि इथून पुढे हॅट्रिकची संधी आहे, दुसरी हॅट्रिक घेण्याचा पराक्रम करेल का विक्रम गोलंदाज करेल का? आता मात्र सूरज तिसऱ्या क्रमांकाचा चेंडू हाताळतो, तिसरा फलंदाज बाद होऊ शकतो का हे देखील पाहणं महत्वाचं आहे. व्हाईट बॉल आहे, यावेळेस मात्र हॅट्रिक कंटिन्यू असेल, हॅट्रिक चान्स कंटिन्यू असेल, कारण की अवांतर चेंडू येतोय म्हणजेच दहा चौदाचं समीकरण. अशाच पद्धतीची गोलंदाजी झाली तर येणाऱ्या काळामध्ये विजयाच्या दिशेने वाटचाल करताना पाहायला मिळेल गोलंदाजी करणारा संघ. शॉर्ट आर्म बॉल करण्याचा प्रयत्न, बॅट आणि बॉलचा संपर्क होतोय की काय? यावेळेस पहा अचूक टप्प्याची गोलंदाजी, फलंदाजाला मात्र प्रश्न विचारला जातोय, तिखट मारा केला जाईल आणि यावेळेस मात्र पूर्णपणे hi hello tata bye bye good bye हे समीकरण आपल्याला पाहायला मिळतंय. डॉट बॉल आल्यानंतर पूर्णपणे थांबवलं जात आहे फलंदाजाला.
यावेळेस प्रॉपर कनेक्ट झालाय, चेंडू निघून जातोय. यावेळेस मात्र पाहायला गेलं तर कॅमेरामॅन च्या डोक्यावरून चेंडू सात धावांसाठी पूर्णपणे लॉंग ऑफ आणि लॉंग ऑनला बीट करून यावेळेस मात्र सरळ बॅटने पूर्णपणे proper connection, proper timing, proper judgement, proper placement चेंडू निघून जाईल सात धावांसाठी. कलात्मक रचनात्मक फटका आणि यावेळेस मात्र कला प्रदर्शन पाहायला मिळतंय. What inning. यावेळेस पुन्हा एकदा आडव्या बॅटने ऑन साईडच्या दिशेने ऑन ड्राईव्ह केला जातोय. बॅकवर्ड स्क्वेअर रिजनचा क्षेत्ररक्षक येईल, फेकी करेपर्यंत दुसरीचा प्रयत्न देखील केला जाईल. एका धावेचं रूपांतर दुसऱ्या धावेमध्ये केलं जाईल. तोपर्यंत घेतल्या जात आहे दोन धावा, फेकी होते तोपर्यंत तिसरीचा देखील प्रयत्न केला जाईल. हेच यावेळेस पहा काय चांगली रनिंग बिटवीन the wicket पाहायला मिळते. एकेरी धावेचं रूपांतर दुहेरी धावेमध्ये, दुहेरी धावेचं रूपांतर तिहेरी धावेमध्ये. जेव्हा मोठा फटका येतो तेव्हा मात्र कन्सिस्टन्सी, संयमी cricket खेळलं जातं. यावेळेस पहा बॅकवर्ड पॉइंटच्या डोक्यावरून खेळला जातोय, तोपर्यंत चेंडू निघून जाईल. यावेळेस मात्र पहा चुकी होते, झेलसाठी गेला, त्यानंतर मात्र पाहायला गेलं तर थोडासा थांबतोय आणि त्याच्या बाजूने निघून जाईल चार धावांसाठी चेंडू. यावेळेस मात्र चार धावांनी समीकरण बिघडलं जातंय. दोन षटक समाप्तीनंतर एकवीस ही धावसंख्या, आता मात्र सहा चेंडू आणि एक धावेची आवश्यकता आहे. सहा चेंडू एक धावेची आवश्यकता असताना स्कोअर लेवल झालाय. यावेळेस मात्र एकवीस ही धावसंख्या, धावसंख्येवरती एक धाव लाभायची आहे, जिथे मात्र धावफलक बावीस या आकड्यावरती जाईल आणि विजयाच्या दिशेने वाटचाल करेल. आमेनी हा संघ मात्र पाहायला गेलं तर पूर्णपणे विजयाच्या दिशेने वाटचाल करतोय. सहा चेंडू एक. यावेळेस लिडिंग चेंडू निघून जातोय बॅकवर्ड लॉंग स्टॉप रिजन मध्ये, जिथे मात्र पाहायला गेलं तर पूर्णपणे एक धाव पहिल्या चेंडूवरती घेतली जाते आणि त्यानंतर पहिला यावेळेस पहिल्या चेंडूवरती विजय मिळवताना पाहायला मिळेल. यावेळेस मात्र अमेनी हा संघ कुठेतरी तर विनंती असेल स्पीडअप करायचे लगेचच खेळपट्टीच्या बाहेर. महाराजा स्पोर्ट्स जांभूर संघ लगेच खेळपट्टीच्या बाहेर यायचंय लाईनअप करून, तर दुसऱ्या बाजूने आत जाताना पाहायला मिळेल.
तर या मॅचचा man of the match, player of the match ठरलाय प्रकाश यायचाय. चांगला खेळ या सामन्यामध्ये राहिलाय आणि त्यानंतर विजेता होताना पाहायला मिळतोय त्याचा संघ आणि त्याच्यामध्येच ही महत्वपूर्ण लढत विजेता झालाय तो संघ. मुटकळवाडी या संघाने टॉस जिंकला, क्षेत्ररक्षण करण्याचा निर्णय घेतला. तीन षटकांची ही मॅच do or die situation आपण पाहतोय. अट्टी तटीचा सामना महत्वपूर्ण.